आज ब्रेकफास्ट मध्ये काय खाणार? बनाना.
ठीक आहे, बनानापासून विहानसाठी मी कोणती रेसिपी बनवणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज सकाळीच मार्केटमधून फ्रेश बनाना आणला होता. बनाना सोलून घ्यायचा आणि तो छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तो कट करून घेऊ शकता. बनाना आपला कट करून झाला की तो आपल्याला फोर्कच्या मदतीने स्मॅश करून घ्यायचा. इथे मी स्मॅशर नाही यूज केलेला, कारण की स्मॅशरने बनाना खूपच एकदम स्मॅश होऊन जाईल, म्हणून फोर्कच्या साह्याने मी ते थोडंसं स्मॅश करून घेते. त्याच्यामध्ये तुकडे नाहीत राहिले पाहिजे. अशा पद्धतीने तो मी स्मॅश करून घेतलेला आहे. बनाना स्मॅश करून झालेला आहे तो त्याच्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स पावडर ॲड करून घेऊयात. या ड्रायफ्रूट्स पावडरमध्ये काजू, बदाम आणि अक्रोड मी भाजून चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. याची रेसिपीसुद्धा तुम्हाला सेरलॅकच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर आपण एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी फॉर्म्युला मिल्क एक स्पून फॉर्म्युला मिल्क ॲड केलेलं आहे. तुम्ही इथे काव मिल्क किंवा ब्रेस्ट मिल्कसुद्धा ॲड करू शकता. त्या फॉर्म्युला मिल्कमध्ये मी थोडंसं कोमट पाणी ॲड करून त्याची चांगली अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट आता आपल्याला जो आपण स्मॅश केलेला बनाना आहे त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करून घेतलं की विहानसाठी बनाना रेडी आहे.